अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातून कर्नाटकात मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करी होते. याची गंभीर दखल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतली आहे. गोवंश हत्या रोखणं आणि गोरक्षकांची सुरक्षा याबाबत त्यांनी पोलीस प्रशासनास सूचना केल्या आहेत. दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या तालुक्यातून कर्नाटक राज्यात मोठ्या प्रमाणात गोवंशाची तस्करी होते. कर्नाटक सीमेवरील या तस्करीची दखल महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतली आहे. याबाबत राज्याचे पोलीस महासंचालक यांना एकवीस मे रोजी त्यांनी एक पत्र धाडले. या पत्रामध्ये बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या रोखणं आणि गोरक्षकांवर हल्ला होण्याची शक्यता ध्यानात घेऊन योग्य ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्यात. दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यात गेल्या चार ते पाच वर्षापासून गोवंशाची तस्करी वाढली आहे. दर्शनाळ, नागणसूर, गंगाधर कणबस, करजगी यासह पस्तीस ते चाळीस गावांमध्ये गोवंश खरेदी विक्री करणारे दलाल तयार झालेत. याबाबतची तक्रार विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय गोरक्षा समिती सदस्य लक्ष्मीनारायण चंडक यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे एकवीस मे रोजी केली होती. त्यात कर्नाटक सीमेवरील गोतस्करीचा उल्लेख आहे. याची तात्काळ दखल घेत नार्वेकर यांनी पत्र दिलंय. एका गोवंशाच्या व्यवहारामागं दलालांना दोन ते दहा हजार रुपयांची कमाई होते. यातील काही जण पूर्ण वेळ दलाली करतात, तर काही जण शेती व्यवसाय करत आवश्यकतेनुसार काही वेळ यासाठी देतात. प्रत्येक दोन तीन गावांसाठी एक गोवंश खरेदी विक्री करणारा दलाल आहे. प्रत्येक खरेदी विक्री कत्तल करण्यासाठी होते असं नाही, परंतु पस्तीस ते चाळीस टक्के गोवंश कत्तलखान्यात जातात ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्र राज्यात संपूर्ण गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे. याचं भान कोणत्याच गोवंश दलालास नाही. त्यामुळे सर्व नियम धाब्यावर बसवून गोवंश वाहतूक करण्यात येते. या दलांना आपण गोवंश तस्करी करत आहोत याचीही माहिती नसते. त्यामुळं गोवंश वाहतूक करणारी वाहनं गोरक्षक पकडतात तेव्हा ते तस्कर लोकप्रतिनिधींकडे धाव घेतात. अशा वेळी हे दलाल स्वतःला शेतकरी असल्याचं सांगतात. याच वेळी नेमकी गल्लत होते.